आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळेकरांना बेअब्रू करणाऱ्या आयुक्तांच्या घरासमोर वाजवले ढोल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आयुक्तांच्या घरासमोर वाजवले ढोल. औरंगजेबी पद्धतीने धुळे महापालिकेमार्फत मालमत्ता कर वसूल केला जात आहे. वसुलीच्या नावाखाली ढोल बडवून धुळेकरांना बेअब्रू करण्याचे कारस्थान धुळे पालिकेने केले आहे. याचा विरोध म्हणून आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने धुळे महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या घरासमोर ढोल ताशे वाजवून त्यांचा यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार अशोक धात्रक, माजी आमदार शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, ललित माळी, अजय चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महापालिका आयुक्त डरती है, पुलिस को आगे करती है. महापालिका आयुक्त डरती है, पुलिस को आगे करती है. महापालिका आयुक्त डरती है, पुलिस को आगे करती है. धुळे महानगरपालिकेतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. धुळे महानगरपालिकेतला भ्रष्टाचार, महापालिकेतल्या वसुलीसाठी धुळेकरांच्या घरासमोर ढोल वाजवणाऱ्या आयुक्तांचा, महापालिकेमधील मालमत्ता कराच्या वसुलीसाठी धुळेकरांच्या घरासमोर ढोल वाजवणाऱ्या आयुक्तांचा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
मधल्या काळामध्ये मालमत्ता कराची थकबाकी असल्यामुळे इथल्या आयुक्तांनी सामान्य नागरिकाच्या घरावर जाऊन ढोल बजाव आंदोलन केलं. मालमत्ता कराच्या वसुलीचे कायद्याने संविधानामध्ये वेगवेगळे नियम आहेत, वेगवेगळ्या कायदे कानून आहेत. ते न करता सर्वसामान्य जनतेमध्ये एखाद्याच्या इज्जतीचे, अब्रूचे लक्करे वेशीवर मांडण्याचं काम यांनी केलं. आज आम्ही इथे आलेलो आहोत की नागरिकांच्या घामाच्या पैशातून जो कर गोळा होतो त्याची उधळपट्टी आणि त्याच्यात फार मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार या आयुक्तांनी व त्यांच्या आशीर्वादाने सर्व अधिकाऱ्यांनी केला आहे. आमची माहिती अशी आहे की काही ठिकाणी बोर न करता, पाण्याच्या विंधन विहिरी बोर न करता साधारणतः तीनशे कोटी रुपयाचं बिल काढलेलं आहे आणि हे काम न करता काढणारा त्याच्या वसुलीसाठी शिवसेनेची ही सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, युवा सेना ही सगळी जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल बजाव आंदोलन याच्यातून इशारा आम्ही देत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.